नमस्कार, Suhani's Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण थोड्या वेगळ्या पद्धतीची रेसिपी पाहणार आहोत. ती म्हणजे कोथिंबीरच्या देठांपासून एक युनिक अशी रेसिपी पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ अजिबात स्किप करू नका. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एक जुडी कोथिंबीरची घेतली आहे. तर कोथिंबीर इथे मी साफ करून घेते. तर कोथिंबीरचे जे कवळे देठ आहेत ते मी घेणार आहे, अजिबात फेकून देणार नाही आहे. तर काही जण काय करतात तर हे देठं फेकून देतात. तर असं न करता त्या देठांपासून युनिक अशी आज रेसिपी पाहणार आहोत. अगदी झटपट तयार होते आणि तोंडी लावण्यासाठी तर ही रेसिपी उत्तम आहे. एकदा माझ्या पद्धतीने तुम्ही ही रेसिपी बनवलात ना तर सारखेच अशाच पद्धतीने ही रेसिपी बनवून खाल. तर इथे मी सर्व देठं काढून घेतले. आता काढून घेतल्यानंतर स्वच्छ धुवून घेतले. त्यानंतर आपल्याला हे सुरीच्या साहाय्याने बारीक कापून घ्यायचे आहेत. तर एक वाटीवर आपले हे देठं झालेले आहेत, पाहताय तुम्ही. तर थोडेसे यातले जून देठं असले ना तरी काही हरकत नाही. मिक्सरच्या भांड्यामध्ये देठं घालून घेतले. पाच ते सहा लसूणच्या पाकळ्या, दोन हिरवी मिरची, ही जास्त तिखटवाली आहे, तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. पाव चम्मचभर जिरे घालून घ्यायचे. आता यामध्ये आपल्याला मीठ घालून घ्यायचे आहे चवीनुसार आणि हे मिक्सरमधून बारीक वाटून घ्यायचं आहे. तर छान असं आपलं बारीक वाटून घेतलं आहे मिक्सरमधून. तर आपली ही कोथिंबीरच्या देठांची चटणी तयार झालेली आहे. एक नंबर ही चटणी तयार होते आणि युनिक रेसिपी आहे. एकदाच तुम्ही ही बनवून ठेवा आणि दोन ते तीन दिवस आरामात खा. अजिबात ही चटणी खराब होत नाही. तर अशा पद्धतीने देठं न फेकून देता अशा पद्धतीने ही चटणी नक्कीच बनवा, तुम्हाला आवडेलच. भाकरी चपातीसोबत ही चटणी खूप छान लागते. रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट्समध्ये नक्कीच कळवा. आवडली असेल तर एक लाईक, शेअर, हाईप तसेच Suhani's Kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.